आणि त्यासाठी मी आपल्याला असा प्रश्न विचारेन की प्राप्त स्थितीमध्ये मशिदींवरचे अनधिकृत भोंगे हटवायचे की नाही हटवायचे?
मशिदीवरचे जे अधिक अधिकृत म्हणजे परवानगी घेतलेले भोंगे आहेत ते तसेच राहणार आहेत, परंतु त्याच्यामध्ये जे बेकायदेशीर पद्धतीने भोंगे आहेत ते निश्चितच हटवले जाणार. तुम्ही आता मगाशी बोललात की अजितदादांनी मीडिया समोर का सांगितलं, कारण का तुम्ही एक लक्षात घ्या की ही जी बैठक आहे ही मुस्लिम बंधूंनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांना यांच्याशी मीटिंग घेऊन सांगितलं की आम्ही हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टचा आदेश मान्य करतोय आणि त्याप्रमाणे वागतोय, परंतु काही म्हणजे जर किरीट सोमय्या सोमय्या जे आहेत, तुम्ही ज्या सरकारमधले आहात किंवा आमच्या मित्र पक्षातले जे नेट नेते ते ते किंवा इतर कोणी हे डायरेक्ट मशिदीमध्ये येतात आणि कारवाई करतात. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की जर हा प्रश्न राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना राज्याचे जे मुस्लिम बंधू आहेत हे जर सांगत असतील तर निश्चितच याचं उत्तर माध्यमाच्या माध्यमातून.
बर नाही, पण मग